मी
शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझे काम निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीचा जय! भारतीय जनता पार्टीचा जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले.
भरवा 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 एकमेकाला पटापटा.
आपण. हा.
आज खरं तर सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं एक आनंदाचा सुवर्ण क्षण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आदरणीय छत्रपती आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि आदरणीय जयकुमार गोरे भाऊ या दोघांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये मानाचं स्थान मिळालं. त्याचप्रमाणे आमदार आदरणीय शंभूराज देसाई साहेब आणि आमदार मकरंद आबा पाटील यांना सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं. खरं तर देवेंद्र फडणवीस सरकारनं सातारा जिल्ह्यासाठी मंत्रिमंडळामध्ये छप्पर फाडके दिलेला आहे, कारण विश्वास बसत नाही. आज 8 आमदारापैकी 4 आमदार हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री झालेले आहेत आणि याचा उपयोग या ठिकाणी जिल्ह्याच्या विकासासाठी होईल. म्हणून मी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की त्यांनी सातारा जिल्ह्यावर विश्वास दाखवला आणि 100% सातारा जिल्हा हा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये महायुतीचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि परत सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
मी शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंहराजे भोसले ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी maharashtra राज्याचा मंत्री म्हणून माझे काम निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा.